सौंदत्ती यात्रेसाठी जाणाऱ्या Kolhapur जिल्ह्यातील भाविकांसाठी मध्यवर्ती बसस्थानक संभाजीनगर डेपो आणि कागल डेपोमध्ये बसचं आरक्षण करण्याची सुविधा देण्यात आली आहे. तर निपाणी आगाराची बस आरक्षित करण्यासाठी निपाणीचे ST अधिकारी 12 ते 14 फेब्रुवारी दरम्यान संघटनेच्या दुधाळी कार्यालयात येणार आहेत. भाविकांनी तिथं बसेसची नोंदणी करावी असं आवाहन Kolhapur जिल्हा रेणुका भक्त संघटनेचे अध्यक्ष युवराज मोळे यांनी केलं. जिल्हा रेणुका भक्त संघटनेच्या 36व्या वार्षिक विशेष सर्वसाधारण सभेत ते बोलत होते.
Kolhapur जिल्हा रेणुका भक्त संघटनेची वार्षिक सभा शिवाजी मंदिरात पार पडली. सिद्धगिरी कणेरी मठाचे अन्नछत्र विभाग प्रमुख परमपूज्य चिदानंद स्वामीजी यांची मेळाव्याला प्रमुख उपस्थिती होती. संघटनेचे उपाध्यक्ष तानाजी चव्हाण यांनी संघटनेच्या वर्षभरातील उपक्रमांचा आढावा घेतला. अध्यक्ष युवराज मोळे आणि चिदानंद स्वामीजी यांच्या हस्ते सरचिटणीस गजानन विभूते यांच्यासह क्रियाशील संचालकांचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसंच राकेश कापशीकर, Kolhapur ST आगार प्रमुख शिवराज जाधव, सुनील पाटील, सरदार हराळे यांना सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर चिदानंद स्वामी यांनी देवीची भक्ती आणि सुखी जीवन जगण्याचा मार्ग याबाबत मार्गदर्शन केलं. पुढील सौंदत्ती यात्रेनिमित्त आरक्षित करायच्या ST बसेसविषयी अध्यक्ष युवराज मोळे यांनी माहिती दिली. यावेळी संघटनेचे संस्थापक अशोकराव जाधव, सुभाष जाधव, अच्युत साळोखे, आनंदराव पाटील, दयानंद घबाडे, केशव माने, मोहन साळोखे, शालिनी सरनाईक, लता सोमवंशी यांच्यासह सभासद उपस्थित होते.